सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक भाजपा नेते माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा येथे कृष्णा नदीपात्रात राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था वाळवा आयोजित होड्यांच्या भव्य शर्यती पार पडल्या. या स्पर्धेमध्ये तरुणमराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी सलग 10व्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी स्पर्धेच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती खासदार माननीय धैर्यशीलदादा माने, जनसुराज्य पक्षाचे युवा शक्ती अध्यक्ष माननीय समितदादा कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक, भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक, शिवसेना नेते माननीय गौरवभाऊ नाईकवाडी यांची उपस्थिती होती. प्रसंगी ज्येष्ठ नेते माननीय स्वरूपराव पाटील, आष्टा मंडल भाजपा अध्यक्ष अमोल पडळकर, वाळवा भाजपा मंडल अध्यक्ष अर्जुन साळुंखे, पेठ मंडल अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, ईश्वरपूरचे माजी नगरसेवक सतीशदादा महाडिक, ईश्वरपूरचे माजी नगरसेवक कपिल ओसवाल, ज्येष्ठ नेते जयसिंगराव शिंदे सरकार, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, नेर्लेगावचे माजी सरपंच जयकर कदम, महाडिक युवाशक्ती संचालक सुजित थोरात, डॉक्टर SV Patil, Walwa गावचे सरपंच संदेश कांबळे, शिरगावचे सरपंच दिलीप वाघमारे, वाळवा ग्रामपंचायत सदस्य Isaac Walandkar, RM Bagdi, Sagar Shinde, doctor Santosh Wadkar, Rohit Kole, Sachin Patil, Sunny Ahir, Mahesh Devlekar, Pandurang Patil, Deepak Hargude, Sachin Dadge, Avadhoot Jamadar, Varshatai Shinde, Firoz Walandkar, Sarang Kadam, Chandrakant Gawade, Aman Bagdi, Abhijit Thorat, Praful Ganeshkar, Chandrakant Dange, Amol Kokate, Sachin Kamble यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.